इयत्ता सहावी, विषय भूगोल, माहे जुलैचं मासिक नियोजन आज आपण पाहणार आहोत. तर मासिक नियोजनासाठी आवश्यक असणारे घटक या ठिकाणी लिहिलेले आहेत. आता माहीतच झालं असेल, पाठ्यांश घटक, उपघटक, त्यानंतर अध्ययन निष्पत्ती आहे, अध्ययन अनुभवाचे स्वरूप, साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य. तर या ठिकाणी पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला पहिला पाठ पृथ्वी आणि वृत्ते घ्यायचा आहे. त्यासाठी अध्ययन निष्पत्ती आहे 0673G02. अक्षवृत्त व रेखावृत्त ओळखतो, उदाहरणार्थ ध्रुव व विषुववृत्त कटिबंध. आणखीन एक अध्ययन निष्पत्ती आहे 0673G03. पृथ्वीगोल व नकाशात वृत्तांच्या आधारे स्थान व विस्तार दाखवतो. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे, साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य, मूल्य आणि कौशल्य आहे. त्यानंतर पहा, दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला परत तोच पाठ घ्यायचा आहे, पृथ्वी आणि वृत्ते, आणि या ठिकाणी परत अध्ययन निष्पत्तीसुद्धा तीच आहे. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे, साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य आणि प्रतिबिंबित केलेले गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेले आहेत. यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला दुसरा पाठ घ्यायचा आहे, चला वृत्ते वापरूयात. तर यासाठी अध्ययन निष्पत्ती पहा 0673G02. अक्षवृत्त व रेखावृत्त ओळखतो, उदाहरणार्थ ध्रुव व विषुववृत्त कटिबंध. 0673G03 ही दुसरी अध्ययन निष्पत्ती आहे. पृथ्वीगोल व नकाशात वृत्तांच्या आधारे स्थान व विस्तार दाखवतो. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे, साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य दिलेलं आहे आणि पुढं प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा, आपल्याला तिसऱ्या आणि त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये सुद्धा परत चला वृत्ते वापरूयात हाच पाठ घ्यायचा आहे. अध्ययन निष्पत्तीसुद्धा या ठिकाणी दोन्ही ठिकाणी तीच आहे. अध्ययन निष्पत्तीसुद्धा शेवटच्या आठवड्यामध्ये पण आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये पण. परंतु अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे, म्हणजे त्या पाठातला आपण कोणता घटक शिकवणार आहोत त्यानुसार या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप दिलेलं आहे. त्यासाठी लागणारे साधनतंत्रे आणि शैक्षणिक साहित्यसुद्धा दिलेलं आहे. परत विद्यार्थ्यामध्ये प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्यसुद्धा दिलेलं आहेत.